विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखल्या जाणारे मेळघाट चिखलदरा या ठिकाणी पावसाळ्यामध्ये निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सुटीच्या दिवशी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळत आहे. या दरम्यान रस्त्याने जाताना काही वाहन चालक आपला वेग मर्यादा सुद्धा ओलांडत आहे. त्यामुळे मेळघाट गेल्या 8 दिवसापासून विविध अपघाताच्या घटना घडत आहे. चिखलदरा तालुक्यामधील मोथा या गावामध्ये अकोला येथील चारचाकी वाहन, त्यामध्ये 5 तरुण हे चिखलदरा येथून परतवाडाकडे येत असताना त्याच्यासमोर दुचाकी वाहन विरुद्ध दिशेने आल्याने चारचाकी वाहने रस्त्याच्या खाईमध्ये जाऊन कोसळले. सुदैवाने यात कोणालाही दुखापत झाली नाही. मेळघाट जाताना चारचाकी वाहन चालकांनी आपले वाहन धीम्या गतीने चालवावे, जेणेकरून अपघात होण्यास आळा बसेल व आपला प्रवास सुखरूप होईल, असे आवाहन जनविकास न्यूजच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.